महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त राज्यभरातील शिवमंदिरांमध्ये आज भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. Sangamner तालुक्यातील Ambhore येथील जागृत देवस्थान असलेल्या अमलेश्वर मंदिरात देखील पहाटे 6 वाजल्यापासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. Ambhore धरणालगत निसर्गरम्य परिसरात वसलेल्या या मंदिरात हर हर महादेवाच्या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेले होते. यावेळी Ambhore ग्रामस्थांच्या हस्ते भगवान महादेवाची विधिवत पूजा करण्यात आली. दुग्धाभिषेक, बेलपत्र अर्पण आणि मंत्रोच्चारांनी परिसर भक्तिमय झाला होता. तसेच EktaYuvaPratishthanच्या वतीने दर्शनासाठी आलेल्या भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. लहान चिमुकल्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी मोठ्या श्रद्धेने दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. Ambhore गावापासून सुमारे 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आणि धरणाच्या बाजूला वसलेले हे मंदिर महाशिवरात्रीच्या निमित्ताने दिवसभर भाविकांनी गजबजलेले पाहायला मिळाले. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी AmolWaghmode, Sangamner.